मित्रांनो, भारतीय रेल्वेने खऱ्या अर्थाने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामधल्या सरकारच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट केली. सर्वजण वंदे भारतबद्दल भरभरून बोलतात, हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. परंतु या नऊ वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारने छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा विशेष लक्ष दिलं आहे. सर्व ठिकाणी दोन हजार चौदाच्या अगोदर किती लिफ्ट होत्या? तर सत्त्याण्णव होत्या. आता किती आहेत? दोन हजार चोवीसला संपूर्ण देशामध्ये जवळजवळ अकराशे पंच्याण्णव एफ ओ बी जे अत्यंत आवश्यक असतात, ज्याला फूट ओव्हर ब्रिज म्हटलं जातं, दोन हजार चौदाच्या अगोदर संपूर्ण देशामध्ये किती होते? फक्त एकशे पंधरा. दोन हजार चोवीसला संपूर्ण देशामध्ये एफ ओ बी जे सामान्य माणसासाठी आवश्यक असतात, नागरिकांसाठी आवश्यक असतात, किती बनवले? अठराशे सव्वीस फूट ओव्हर ब्रिज बनवण्याचं काम हे पंतप्रधानांच्या सरकारच्या माध्यमातून झालं. प्लॅटफॉर्मवरती गरोदर स्त्रिया असतील, वृद्ध असे सर्व नागरिक असतील, यांना सर्वांना सरकते जिने किती आवश्यक होते, हे फक्त विमानतळावरतीच आपल्याला पाहायला मिळायचे. हे दोन हजार चौदाच्या अगोदर किती होते? तर दोन हजार चौदाच्या अगोदर एकशे त्रेचाळीस फक्त होते. आज नऊ वर्षामध्ये यांची संख्या किती झाली आहे? अकराशे चव्वेचाळीस सरकते जिने मोदी सरकारच्या माध्यमातून नऊ वर्षात झाले. हीच तर आहे मोदी मॅजिक.